तालुक्यातील अरततोंडी दाभणा येथील दोन चुलत भावांचा गावाशेजारील तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तारीख दोन रोजी फेब्रुवारी साडेतीन ते चार वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. मृतकांची नावे रितिक रूपराम पातोळे वय वर्ष तेरा, दुर्गेश धनंजय पातोडे वय वर्ष तेरा अशी अरततोंडी येथील मुलांची नावे आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील अरततोंडी दाभणा येथील रितिक रूपराम पातोळे आणि दुर्गेश धनंजय पातोळे हे दोन्ही चुलत भाऊ असून तेरा वर्ष वयाचे असून गावातीलच जिल्हा परिषद शाळेत इयत्ता सातवीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने मौज मस्ती आणि खेळण्यामध्ये दंग होते. अशातच त्यांनी पिंपळगाव अरततोंडी मार्गावर अगदी अरततोंडी गावाला लागूनच असलेल्या तलावात दोन फेब्रुवारीला सकाळी दहा ते अकरा वाजेच्या दरम्यान लहान लहान गोरे म्हणजे बैल धुवायला नेली आणि ती दोन्ही मुलं गेली होती. तलावात पाणी भरपूर असल्याने खोल पाण्यात गेले, त्यांना पोहता येत नसल्याने दोघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना दुपारी तीन ते चार वाजेच्या दरम्यान लक्षात आल्याने गावात हाहाकार मचला. ही घटना गावात वाऱ्यासारखी पोहोचताच तलावावर गावकऱ्यांनी एकच गर्दी केली आणि गावकऱ्यांच्या मदतीने दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह पाहताच आई वडील आणि नातेवाईक यांनी तसेच ग्रामवासी यांनी एकच हंबरडा फोडला. दोन्ही मुलं आपल्या आई वडिलांना एक एकच असल्याने पातोळे कुटुंबियांवर मोठा आघात झालाय. मृतक दोन्ही मुलं आपल्या शाळेत अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांचा नुकताच सव्वीस जानेवारीला शाळेच्या वतीने हुशार विद्यार्थी म्हणून सत्कारही झाला होता. दोन्ही मुलांच्या अकाली आणि दुर्दैवी मृत्यूमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती प्राप्त होताच अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के आपल्या ताफ्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. अर्जुनी मोरगाव पोलिसांनी मार्ग दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. गाव माझा न्यूज करिता संतोष रोकडे, अर्जुनी मोर, गोंदिया.